आता ही एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील पावसासंदर्भातली भारतीय हवामानशास्त्र विभाग IMD आणि राज्य आपत्कालीन कार्य केंद्रानं आज 26 जुलै 2025 रोजी महाराष्ट्रातील अनेक भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलाय. कोकण, पश्चिम महाराष्ट्रातील घाटमाथा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. यामुळे पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. बातमी सविस्तर पाहूयात. त्याआधी तुम्ही जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसंच मुंबई, ठाणे आणि पालघर या भागात आज जोरदार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. मुंबईत आज सकाळी 12:35 4.8 मीटर उंचीची भरती अपेक्षित आहे, ज्यामुळे किनारपट्टीवरील सखल भागात पाणी साचण्याची शक्यता आहे. यामुळे हवामान खात्यानं मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा आणि किनारपट्टीवरील रहिवाशांना सतर्क राहण्याचा इशारा दिलाय. हवामान खात्याकडून पुणे आणि सातारा येथील घाटमाथ्यावर रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. या भागात अतिमुसळधार पाऊस अपेक्षित असून कोल्हापूर आणि सांगली इथंही जोरदार पावसाची शक्यता आहे. सलग कोसळणाऱ्या पावसामुळे स्थानिक प्रशासनानं धरणाच्या पाणी पातळीकडे लक्ष ठेवून असून पूर नियंत्रणासाठी उपाययोजना केल्या जात आहेत. विदर्भातील गोंदिया, चंद्रपूर या दोन जिल्ह्यांना हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आलाय, तर भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बरसू शकतो. यामुळे येथील नद्यांना पूर येण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे, परंतु कोकण आणि विदर्भाच्या तुलनेत पावसाचा जोर कमी असेल. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी इथं ढगाळ सरींसह पाऊस कोसळू शकतो. नाशिक, जळगाव आणि धुळे इथं मध्यम पाऊस आणि काही ठिकाणी जोरदार सरी पडण्याची शक्यता आहे. सध्या नाशिक आणि परिसरात पावसाचा जोर कायम असल्यानं गोदावरी नदीला पूर येण्याची शक्यताही वर्तवली जाते. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पूर नियंत्रणासाठी नदीकाठच्या गावांमध्ये सतर्कता, धरण साठ्याचं नियोजन आणि आपत्कालीन बचाव पथकांची तयारी वाढवण्यात आलेली आहे. IMDनं दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे पश्चिम किनारपट्टीवर मान्सूनचा जोर वाढलेला आहे. यामुळे 26 आणि 27 जुलै रोजी पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. दरम्यान या ठिकाणी पाहू शकता, गोंदिया जिल्ह्यात सतत मुसळधार पाऊस बरसत असल्यानं अनेक भागातील नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत, तर गोंदिया जिल्ह्यातील अनेक मार्ग वाहतुकीसाठी बंद झालेले आहेत. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून गोंदिया जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व शाळांना सुट्टी जाहीर केलेली आहे. तसंच मुंबई उपनगरात सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा फटका पवईला सुद्धा बसलेला असून येथील चैतन्य नगर, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, बॉम्बे पब्लिक शाळा परिसर आणि आसपासच्या चाळीत मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागतेय. अनेकांच्या घरात सुद्धा पाणी शिरल्याचं दिसून येत आहे. भिवंडी शहर व ग्रामीण भागात पावसाची दमदार बॅटिंग सुरू आहे. अनेक सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे, तर काही भागांमध्ये वाहतूक कोंडीचा सामना देखील नागरिकांना करावा लागतोय. पावसाचा जोर कायम राहिल्यास सखल भागात पाणी साचण्याची दाट शक्यता आहे. नवी मुंबईमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. काल रात्रीपासून पावसाला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. काही ठिकाणी पाणी साचायला देखील सुरुवात झालेली आहे, तर काही ठिकाणी रिमझिम पावसासह ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची काय स्थिती आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही HPN Marathi news चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. हीच बातमी आता तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर आमच्या HPN Marathi news या आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा.